त्याच्यामध्ये मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, ते का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तो सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागलं. त्याच्यामध्ये जे एखादी कॅम्पेन चालवताना त्यासाठी लोगो, घोषवाक्य, हॅशटॅगचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे आणि सोशल मीडियाचं हे तंत्र तुम्ही अवगत केलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.